नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जी M P S C pre पूर्वपरीक्षा झाली होती, तर त्याची आता एम पी एस सीने सुधारित आवृत्ती, सुधारित प्रश्नपत्रिकाचे आन्सर की आता त्यांनी त्यांच्या वेबसाईटवर डिस्क्लोज केलेली आहे. तर त्याच्यामध्ये तीन प्रश्नांचे उत्तरं हे आयोगाने सुधारितप्रमाणे बदललेले आहेत. तर ते कोणते प्रश्न आहेत आणि त्यांचं अ- अचूक उत्तर आयोगाने काय दिलेलं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण ए सेटमधील प्रश्न प्रश्नांची उत्तरं येथे पाहणार आहोत. आहे कोणती विधाने महाराष्ट्राच्या बाबतीत दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार बरोबर आहे? तर लोकसंख्येच्या लोकसंख्येबाबतीत महाराष्ट्राचा देशात दुसरा क्रमांक येतो, तर हे बरोबर आहे. पहिला क्रमांक उत्तर प्रदेशचा येतो. त्यानंतर घनता प्रति चौरस किलोमीटर तीनशे पासष्ट हेही उत्तर बरोबर आहे. साक्षरता महाराष्ट्राची ब्याऐंशी पॉईंट एक्क्याण्णव टक्के आहे, हे पण बरोबर आहे. त्यामुळे ए बी सी हे उत्तर बरोबर आहे. आणि लिंग गुणोत्तर महाराष्ट्राचं नऊशे पंचवीस नसून तर ते नऊशे एकोणतीस आहे. त्याच्यामुळे आयोगाने हा प्रश्न चे उत्तर जे आधी वरील सर्व हे दिलेलं होतं ते कॅन्सल करून आता ए बी सी असं नवीन अचूक उत्तर दिलेलं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक तीस, याच्यामध्ये चंद्रपूर जिल्ह्यात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी दगडी कोळसा आढळतो? तर बांदर, घुग्घुस आणि तेलवासा या तीन ठिकाणी दगडी कोळसाचे खाणी आहेत. परंतु वणी हा तालुका हा अमरावती जिल्ह्यात असल्यामुळे हा प्रश्न सुधारितमध्ये त्याचं उत्तर ए बी सी असं आयोगाने दिलेलं आहे. त्यानंतर चौतीसावा प्रश्नाचे उत्तर बदलण्यात आलेले आहे. जागतिक तापमानवाढीच्या संदर्भात खालील विधानांचा विचार करा. तर तांदळाच्या लागवडीबरोबर अवायुजीवी मिथेनचे उत्सर्जन होते, हे उत्तर बरोबर आहे. त्यात जेव्हा नायट्रोजन आधारित खतांचा वापर केला जातो तेव्हा मृदेत नायट्रस ऑक्साईडचे उत्सर्जन होते, हे आयोगाने चूक दिलेलं आहे. आधी आयोगाने ए व बी हे दोन्ही पर्याय उत्तर बरोबर आहे असं दिलेलं होतं, परंतु आता आयोगाने फक्त ए उत्तर बरोबर आहे असं दिलेलं आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, जर तुमचे हे तिन्ही प्रश्न बरोबर असतील तर तुम्हाला डायरेक्ट सहा मार्क मिळतील आणि निगेटिव्ह मार्किंगचे दीड मार्क तुम्हाला अजून भेटतील. त्याप्रमाणे तुम्हाला तुमचे साडेसात मार्क वाढण्याची शक्यता आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.